नमस्कार, शीतल्स किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज विदर्भीय पद्धतीची कोवळ्या fansachi bhaji दाखवते. माझ्या पद्धतीने ही fansachi bhaji करून पहा, तुम्ही सुद्धा नक्की दोन पोळ्या जास्त खाल, इतकीही चविष्ट बनते. इथे मी फणस बाजारातूनच फोडी करून आणल्या होत्या, बाजारातूनच ह्या फोडी विकत आणल्या होत्या. पाव किलो प्रमाणामध्ये फणस दाखवत आहे. फणस आणताना कोवळा आणायचं, खूप जास्त जरड झालेलं आणायचं नाही, म्हणजे चवीला छान लागते. आता ह्या फोडी मी दोन वेळा आधीच पाण्याने धुवून घेतल्या होत्या. आता या फणसाच्या फोडी डुबेल इतकं पाणी टाकून घेते आणि या फोडी साईडला ठेवून घेते. सुरुवातीला आपल्याला मसाले भाजून घ्यायचे आहे. मी सुरुवातीला खडे मसाले भाजून घेते. एक तेजपत्ता घेतले आहे, दोन लवंगा घेतल्या आहे, एक विलायची घेतली आहे, दहा बारा काळे मिरे घेतले आणि दालचिनीचे तुकडे घेतले आहे. अर्धा चम्मच इथे जिरे घेतले, धने घेतले, अर्धा चम्मच इथे धने घेतले आहे. सुकं खोबरं कापून घेतलं आहे, एक मोठा कांदा कापून घेतला आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. सुरुवातीला तेल टाकलं आहे तव्यावरती, तवा छान तापला आहे, त्यामध्ये सुरुवातीला खडे मसाले भाजून घ्यायचे आहे. अगदी थोड्याशा तेलावरती हे सगळे खडे मसाले भाजून घेते आहे. तेजपत्ता इथे तोडून टाकते. तेजपत्ता तोडून टाकल्यामुळे छान भाजला जातो. सगळे मसाले एक दोन मिनिट तेलावरती असे परतून घ्यायचे. सुरुवातीला खडे मसाले भाजून घ्यायचे, नंतरच त्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले टाकून घ्यायचे. एक दोन मिनटं झाले, मसाले छान परतून झाले. आता त्यामध्ये जिरं टाकून घेते आहे. त्यात अर्धा चमच मेथीदाणे टाकून घेते आहे. जिरा आणि मेथीदाणेसुद्धा याच मसाल्यासोबत सुरुवातीला भाजून घ्यायचे. एक फक्त एक मिनिट हे मसाले भाजून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये जे सुकं खोबरं आपण कापून घेतलं होतं ते टाकून घेते आहे. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला या मसाल्यासोबत भाजून घ्यायचे आहे. सुकं खोबरं खूप जास्त वेळ भाजायचं नाही, खूप जास्त इथे काळं करणार नाही आहे, फक्त त्याचा कच्चापणा दूर जाण्याइतपतच हे भाजून घेते आहे. एक दोन मिनटं हे सुद्धा सुकं खोबरं त्याच मसाल्यासोबत भाजून घ्यायचं. बघा, इतकं सुकं खोबरं जास्त भाजलं आहे, खूप जास्त भाजलं नाही आहे, फक्त त्याचा रंग बदलेपर्यंत हे खोबरं भाजून घेतलं आहे. आता त्याच खोबऱ्यामध्ये जे आपण कांदा चिरून घेतला होता आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या त्यासुद्धा टाकून घ्यायच्या आहे. आता थोडंसं इथे तेल टाकून घेते आहे कांदा आणि लसूण भाजण्यापुरतं. सुरुवातीला पण आपण थोडंसं तेल टाकून घेतलं होतं, म्हणून आत्ता अगदी थोडंसं तेल टाकून घेतलं आणि कांदा लसूण या मसाल्यासोबत भाजून घेते आहे. आपण जसे नॉनव्हेजला मसाले भाजतो त्याच प्रमाणात हे मसाले घेतले आहे, म्हणून ही fansachi bhaji अगदी नॉनव्हेजच्या चवीची होणार आहे. खूप छान लागते ही भाजी आणि करायलाही खूप जास्त वेळ लागत नाही. ज्यांना नॉनव्हेज आवडत नाही किंवा नॉनव्हेज चालत नाही त्यांच्यासाठी ही योग्य पर्याय आहे fansachi bhaji. बघा, अशाप्रमाणे हे मसाले सगळे भाजून घेतले. खूप जास्त मी इथे मसाले भाजत नाही, फक्त त्याचा कच्चेपणा दूर करेपर्यंत हे मसाले भाजत आहे.
आता सर्वात शेवटी त्यामध्ये खसखस टाकली आहे. दोन चम्मच मी खसखस घेतली आहे आणि ती या मसाल्यासोबत भाजून घेते. खसखस सर्वात शेवटी भाजायची म्हणजे ती जळून येत नाही. सुरुवातीला जर आपण खसखस भाजून घेतली तर ते पटकन जळून येते, म्हणून सर्वात शेवटी खसखस भाजून घ्यायची. आता सगळे मसाले भाजून झाले आहे. थंड करायला ठेवायचे हे मसाले. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये हे मसाले काढून घेते आणि थंड होईपर्यंत एक दोन मिनटं थांबायचं आहे. मसाले थंड झाल्यावरतीच मग मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. आता मसाले थंड झाले, मिक्सरच्या पॉटमध्ये मी टाकून घेतले. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते आणि हे मसाले वाटून घेतले. जर तुम्हाला आवश्यकता वाटली तरच पाणी टाकायचं. मला इथे पाण्याची आवश्यकता वाटली नाही, कारण कांद्यामधलं जे मॉइश्चर होतं त्यानेच हे मसाले छान भाजले गेले. आता मी कढई तापायला ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेते आहे. तीन मोठे चम्मच मी ते तेल टाकून घेते आहे. तेल छान तापू द्यायचं, नंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेते आहे. नॉनव्हेजला आपण ज्या प्रमाणात तेल वापरतो त्याच प्रमाणात मी तेल वापरलं आहे. तेल छान तापलं आहे, त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी छान तडतडली आहे आणि त्यामध्ये आता कांदा टाकून घेते आहे. अर्धा कांदा मी इथे अगदी बारीक चिरून घेतला होता, तो कांदा तेलामध्ये छान परतून घेते आहे. थोडासा कांदा गुलाबी होऊ द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेते आहे. एक मोठा चम्मच मी आलं लसूण पेस्ट टाकून घेतले आहे. आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत तेलामध्ये छान होऊ द्यायचं. लसूण आलं लसूण पेस्ट कच्चं राहू द्यायचं नाही. जर कच्चं राहिलं तर मग मग ते भाजीला वास येईल, म्हणून एक दोन मिनटं आलं लसूण कांद्यासोबत छान परतून घ्यायचं. गॅस अगदी मंद ठेवलेला आहे. मंद गॅसवरती सगळे मसाले छान भाजून घ्यायचे आहे. आता आलं लसूण पेस्ट आणि कांदा गुलाबी झाला आहे, त्यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं होतं मसाल्यांचं ते टाकून घेते आहे. दोन तीन चम्मच मसाले टाकून घेते आहे. जे वाटून घेतले होते ते मसाले टाकून घेत आहे. आता हे मसालेसुद्धा तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहे. मसाले कमी गॅसवरतीच भाजायचे आहे. तेल सुटेपर्यंत फक्त दोन तीन मिनिट हे मसाले छान भाजून घ्यायचे आहे. मसाल्याचा सगळा खमंगपणा फोडणीला आला पाहिजे, म्हणून दोन तीन मिनटं छान मसाले सुरुवातीला भाजून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे. अशाप्रमाणे हलवत हे मसाले सगळे भाजून घ्यायचे, खाली लागू द्यायचे नाही. बघा आता भरपूर असं या मसाल्याला तेल सुटत आलेलं आहे.
मसाले छान भाजले गेले तर भाजीला छान रंगही येतो आणि त्याचा चवही छान उतरतो. मसाले भाजत आल्यावर त्यामध्ये अर्धा चम्मच मी इथे हळद टाकून घेतले आहे. चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. एक मोठा चम्मच मी लाल तिखट टाकून घेतला आहे. अर्धा चम्मच धने पावडर टाकून घेतला आहे आणि चवीनुसार एक चम्मच मीठ टाकून घेतलं आहे. आता यामध्ये घरगुती काळा मसाला एक चम्मच टाकून घेतला आहे. तुम्ही कुठलाही इथे मसाला टाकू शकता, किचन किंग मसाला असेल, कुठलाही रेडीमेड मसाला तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे घरगुती काळा मसाला होता, मी तो टाकून घेतला आहे. आणि एक मिनटं तेल सुटेपर्यंत हे सुके मसालेसुद्धा तेलामध्ये छान होऊ देतले. नंतर त्यामध्ये जे आपण फोडी ठेवल्या होत्या पाण्यामध्ये टाकून फणसाच्या, त्या टाकून घ्यायच्या आहे. मसाल्यासोबत ह्या फणसाच्या फोडी छान होऊ द्यायच्या. सुरुवातीलाच या भाजीमध्ये पाणी टाकायचं नाही. सगळ्या मसाल्यामध्ये ह्या फोडी छान परतून घ्यायच्या. या फणसाच्या बियासुद्धा खायला खूप छान लागतात. बिया कोवळ्या असायला पाहिजे, जास्त जरड असतील तर मात्र त्या चांगल्या लागल्या नाही. आता सगळे मसाले फणसाच्या फोडीमध्ये मिक्स करून घ्यायचे. सगळ्या मसाले फणसाच्या फोडीला छान लागले पाहिजे. ही फोडणी खमंग झाली तर भाजीला चव येते. सुरुवातीलाच इथे पाणी टाकायचं नाही. मसाले आणि फणसाच्या फोडी तेलामध्ये एक दोन मिनटं अशाच परतून घ्यायचा. सगळे मसाले फणसाच्या फोडीमध्ये छान मिक्स झाले आहे. आता हे झाकून ठेवायचं आहे. आता इथे मी एक प्लेट घेतली आहे. बघा, अशा प्रकारची प्लेट घ्यायची म्हणजे त्यावरती आपल्याला पाणी टाकता येईल. प्लेटवरती पाणी टाकल्यामुळे भाजीला खाली लागणार नाही, बुडाला कढईला ती भाजी लागणार नाही आणि त्याचा रंगही खूप छान येईल. सगळी फोडणी छान होऊन येईल. बघा, फोडणीला खूप छान तेल आले आहे, रंगही खूप छान आलेला आहे. तेल सुटेपर्यंत ही भाजी फणसाच्या फोडी तेलामध्येच होऊ दिली आहे. पाणी टाकल्यामुळे ही अजिबात बुडाला लागली नाही आहे. आता आपल्याला जे गरम पाणी करून घेतलं होतं आपण प्लेटवरती, तेच पाणी टाकायचं. भाजीला, कुठल्याही रस्सा भाजीला गरम पाणीच टाकायचं, म्हणजे तवंग छान येतो भाजीला, रंग खूप छान येतो आणि त्याची टेस्टही छान लागते. जे मसाल्याचं भांडं होतं मिक्सरचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि ते सुद्धा पाणी टाकलं मी. मिक्सरच्या पॉटमध्ये सुद्धा गरम पाणी टाकलं होतं, तेच गरम पाणी इथे टाकून घेते आहे आणि आणखी थोडंसं पाणी टाकते. मी गरम पाणी करायला ठेवलं होतं, तेच गरम पाणी या भाजीत टाकते आहे. गरम पाणीच वापरायचं भाजीला, म्हणजे भाजी पटकन शिजून येते. ही fansachi bhaji दोन पद्धतीने करता येते. फणस आधी तळूनसुद्धा घेतलं जातं आणि त्यानेसुद्धा ही भाजी करता येते. फणस तळल्यावर सुद्धा खूप छान लागते, परंतु आज फणस तळून न घेता अशाच प्रकारे तुम्हाला भाजी दाखवते. आता भाजी एक दोन मिनटं झाकून ठेवायची. बघा, फक्त चार पाच मिनटानंतर ही भाजी छान शिजली. गरम पाणी टाकल्यामुळे भाजी पटकन शिजून येते. एक फणसाची फोड घ्यायची आणि ती शिजली की अशी हाताने दाबून बघायची. बघा, फणसाची फोड छान शिजली आहे. गरम पाणी टाकल्यामुळे ती पटकन शिजून आले, खूप जास्त वेळ लागला नाही. रंग बघा किती सुंदर आला या भाजीचा.
अगदी नॉनव्हेजच्या बरोबरीची भाजी दिसते. भाजी छान झाली आहे. भाजी शिजल्यावरती त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ही भाजी तयार झाली आहे कोवळ्या फणसाची. माझ्या पद्धतीने ही भाजी करून पहा. ज्यांना नॉनव्हेज चालत नाही, नॉनव्हेज आवडत नाही त्यांच्यासाठी ही खूप छान पर्याय आहे fansachi bhaji. रंगही इतका सुंदर दिसते, चवीलाही तितकी जबरदस्त झाली, वेळही खूप जास्त लागला नाही. अशा पद्धतीने माझ्या पद्धतीने ही कोवळ्या fansachi bhaji करून पहा आणि ही fansachi bhaji तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि ही fansachi bhaji कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला तर ते नक्की सांगा.